इकडे एक खड्डा आहे आणि मध्ये पण भरपूर असे खड्डे आहेत, त्याच्यामध्ये डुकरं येऊन राहत असतील. रानात पक्षी बघा कसं खोपा बनवत असतील, किती असं सुंदर प्रकारे खोपा बनवला आहे. बघू शकता मित्रांनो, एवढ्या उन्हाळ्यात पण अजून तरी तो खेकडा जिवंत आहे. याला म्हणतात कौदर आणि हे मुतखड्यासाठी खूप असं उपयुक्त असतं. झाड बघितलं, याला पंगार असं म्हणतात, पण त्याला पूर्ण असं हळदीसारखा कलर आहे. का बरं ते माहीत नाही, मी कधी काय असं बघितलं नाही. हे समोर जे काळे काळे दिसू राहिले ना, किती असे पोळे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आहेत एकाच ठिकाणी. चला तर आपण आता पुढे जाऊ. चला तर आपण आता मंदिराकडून आणि मागे केम डोंगराकडे जाणार आहे. समोरच आहे आपल्या गिरजा मातेचं मंदिर. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. आणि डोंगराच्या दरीत आपण आता तर आपण थोडंसं वरती गेलो का इकडनं एक कडा लागतो, त्या कड्यानेच आपण जाणार आहे. तर तिकडच्या साईडला लय असे मधाचे घरं पण आहेत. तर आपण तिकडनं जाता थोडंसं पुढे जाऊन नंतर खाली उतरू आणि जो हा मेन रस्ता मोठा दिसतोय ना, या रस्त्याने उतरू आणि त्याच्यानंतर आपल्या गाडीकडे येऊ. तर केम डोंगरावरती ज्यावेळेस यात्रा असते ना, त्यावेळेस चढायला दोन रस्ते आहेत. तर एक जो हा जुना रस्ता आहे, या रस्त्याने आधीपासून लोक वरती चढायचे आणि एक रस्ता ना नवीन बनवेला आहे, तो इकडच्या साईडला आहे. तर इथपर्यंत खालीपर्यंत गाड्या येतात आणि तिथून पायी चढावं लागतं. तर या साईडने जे गाई वगैरे असतात ते पण चरायला या रस्त्याने जातात. आणि हा कठीण असा रस्ता आहे जो ज्याने गाई वगैरे नाही जात, पण हा शॉर्टकट आहे. इथून सरळ आपल्याला कड्याने वरती चढता येतं आणि त्याच्यानंतर पुढे जाता येतं.
वरती मंदिरापर्यंत पण जायला आपल्याला 2 ते 3 रस्ते आहेत. एक रस्ता जो इकडच्या साईडने सरळ जातो आणि दुसरा रस्ता तो मागच्या साईडने येतो, असं वरती चढायला आहे, आणि एक मागल्या साईडने आहे. पूर्ण दगडी अशा धसून गेलेल्या आहेत रस्त्याला. चला तर आपण आता या साईडने जाणार आहे पुढे. आणि असा हा रस्ता आहे. आणि समोर जो मित्रांनो आपल्याला इथं जो कडा दिसतोय ना, तिथेच बघा, तिथे आहे ते मधाचे ते घर. आणि माझ्यासमोर जे हे तुम्हाला दिसतंय ना, हे आहेत कारवी याला म्हणतात. म्हणजे पूर्वीपासून आपल्या आदिवासी भागांमध्ये या कारवीचे नाही का असे एकत्र रचून रचून आणि त्याचा कूट तयार केला जातो आणि त्याचा भिंतीसारखा असा उपयोग केला जातो. तुम्ही बघू शकता कशा या कारवी आहेत. आणि इकडं आहे रानाग्या, तुम्ही हा बघू शकता. मी आता तुम्हाला दाखवतो. आणि याचे लय भयानक असे काटे असतात आणि लागलं ना तर सारखी खाज येते. तर ते आपण आता थोडंसं लांब टाकू. असा कड्याने रस्ता आहे आणि माझ्यावरती बघा किती असा मोठा कडा आहे. आणि तिथं पण बरं का, तिथं दोन अजून भोवराचे म्हणजे मधाचेच असे पोळे दिसू राहिले. बघा आपण इथपर्यंत पोहोचलोय आणि समोरच तुम्हाला मधाचे पोळे दाखवतोय. ते बघा इथूनच दिसू राहिले. आपण त्याच्या थोडं खाल्ल्या साईडने जाणार आहे. आणि इकडे कडा बघू शकता कसा असा कडा आहे. आणि मी आलोय आता त्या पोळ्याजवळ. हे बघा इथे आहे ते मधाचे पोळे. हे समोर जे काळे काळे दिसू राहिले ना ते आहेत आणि तिकडच्या साईडला पण आहेत. आपण त्याच्या खालून आता हळूच जाणार आहे, जेणेकरून ते उडणार नाही ना आपल्यावरती येणार नाही. बघू शकता. आणि इकडनं थोडंसं पुढे आल्यावरती इकडे मित्रांनो एक छोटीशी गुफा पण आहे बघा. चला तर आपण आता पुढे निघू. इथे समोर लय मोठी कापर आहे, थोडंसं पुढे जाऊ. तुम्ही बघू शकता किती मोठी अशी कापर आहे इथून मध्येपर्यंत. थोडंसं मी तुम्हाला मध्ये दाखवतो. मध्ये जायला काही एवढं धोका नाही, पण जिथं डुकरं बसलेले आहेत ना त्यांचा मी आता खड्डे दाखवतोय.
तर हा जो खड्डा दिसतोय ना, इथे पण असे भरपूर खड्डे आहेत. इकडे एक खड्डा आहे आणि मध्ये पण भरपूर असे खड्डे आहेत, त्याच्यामध्ये डुकरं येऊन राहत असतील, कारण की एवढे कापर एकदम सेफ आहे आणि पाणी वगैरे त्यासाठी काही एवढा धोका नाही. बघू शकता मध्येपर्यंत पूर्ण अशी कापर आहे. जायला काही एवढा रस्ता खास नाही, फक्त जे डुकरं वगैरे जात असतील ना त्यांचं फक्त रस्ता नीट आहे. पण इथं पुढं थोडासा रस्ता नीट दिसतोय. आपण आता पुढं निघू. बघा आणि त्याचं सुंदर प्रकारे मुंग्यांचं वारूळ आहे. चला तर आपण आता हळूहळू पुढे निघू. रानात पक्षी बघा कसं खोपा बनवत असतील, किती असं सुंदर प्रकारे खोपा बनवला आहे. आणि तो पक्षी त्याची पिल्लं काढून आणि उडून गेलेला आहे आणि त्याचा खोपा पडून गेलेला आहे. बघा ते असं सुंदर असा खोपा आहे. चला तर तो आता आपण इकडेच ठेवू आणि पुढे जाऊ. आणि पक्षी असतात तो एक खोपा एकदा तयार केला का परत त्याचा यूज नाही करत, परत पिल्ले द्यायचे असेल तर नवीन खोपा तयार करतात. बघू शकता मित्रांनो, एवढ्या उन्हाळ्यात पण अजून तरी तो खेकडा जिवंत आहे. बघा आहे. आणि इकडे पण एक छोटीशी अशी कापर गुहा आहे इकडे. आपण आता थोडंसं पुढे जाऊ आणि जी ही झरी आहे ना त्या झरीने रस्ता असेल तर त्या झरीने उतरायचा प्रयत्न करू. आपण इकडूनच असं खाली उतरून आणि त्याच्यानंतरच त्याने परत जाऊ. लई टाईम पण झालेला आहे.
आणि तिकडे कौदरीचं भरपूर असे झाडं पण दिसू राहिले आणि तिथे बघा त्याला फळं पण लागले. तर इथून चढायला मला वाटतं सोपं आहे. आपण जाऊ आणि तो कौदरीचा खांब आणण्याचा प्रयत्न करू. आणि इथून थोडंसं मला वाटतं चढायला सोपं आहे ना, इथून आपण थोडंसं वरती चढू. तर मी या कड्याच्या नाही का इथून चढून वरती आलो आहे आणि चढायला बुटामध्ये जमत नव्हतं तर मी बूट तिथे ठेवले. बघू शकता हा आहे तो कौदरीचा खांब. इकडनं काही एवढा दिसत नाही, तो आपण तोडू आणि खाली घेऊन जाऊ. आणि बघू शकता मित्रांनो, आपण त्या खांबाजवळ आलो आहे. याला म्हणतात कौदर. मुतखड्यासाठी खूप असं उपयोगाचं असतं. आणि बघू शकता हे त्याला छोटे छोटे असे केळे लागलेले आहेत. हे बघा, त्याच्यामधून रस पण पडू राहिला आहे. एखादा आपण खाऊन बघू बरं. हे बघा त्याला लागलेले आहेत फळं आणि त्याच्यामध्ये अशा काळ्या काळ्या लई छोट्या छोट्या बिया पण आहेत. आपण एखादा खाऊन बघू. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये नुसत्या अशा काळ्या काळ्या बिया आहेत. हे बघा, आणि हा आहे खांब, तो आपण तोडून आता घेणार आहे. तर आपण खांब तोडला आणि इथून सरळ गडबडत गडबडत खाली गेलाय. इकडे खाली आपण आता तो घेऊ आणि सरळ खाली उतरू. तर वरतून खांब पडून आणि सरळ खाली गेलाय. आपल्यासोबत आणि हे कुऱ्हाड इकडे आहे, ती पहिले आपण कमरेला बांधू आणि त्याच्यानंतर खाली जाऊ. तर इकडे येऊन तो खांब अडकेल होता, पण आता तो घेऊन जाऊ. आणि बघा, तर इकडे बघा, मी थोडंसं वरून खाली आलो ना तर इथं डुकरांनी पूर्ण इथं खोदून खोदून म्हणजे बसायला जागा केली असेल. इकडं पण उकरेल आहे आणि इकडं खाल्ल्या साईडला पण उकरेल आहे. तिथं ठिकठिकाणी तुम्ही बघू शकता. आपण आता थोडंसं इथूनच खाली जाणार आहे. तर थोडंसं खाली आल्यावरती मी हे एक झाड बघितलं, याला पंगारा असं म्हणतात, पण त्याला पूर्ण असं हळदीसारखा कलर आहे. का बरं ते माहीत नाही, मी कधी काय असं बघितलं नाही. बघू शकता पूर्ण असा हळदीसारखा कलर आहे आणि त्याला असे छोटे छोटे काटे पण असतात. आणि इकडच्या साईडला पण असे खड्डे उकरेल आहेत डुकरांनी, पूर्ण तिथं पण उकरेल आहे. आपण आता इथून खाली जाऊ.
तर चला तर आपण तिकडनं जाऊन आणि असं फिरून आणि खाली उतरलोय या रस्त्याला आणि इथून मग आपण असं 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 आणि तिकडे निघू. चला तर लई टाईम पण झालेला आहे आणि आपण आता निघू आणि या रस्त्याने आपण आता सरळ गाडीजवळ जाऊन तिथून आपण घरी निघू. तर चला तर मित्रांनो, आपली गाडी इथं लावलेली होती आणि मी इकडनं चढून आणि असं फिरून आणि या रस्त्याने परत आलो आहे आणि आपण आता घरी जाऊ. तर इथे गाडी लावलेली आहे आपली.